इगतपुरी तालुक्यातील सर्व तिर्थ टाकेद बु येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भव्य अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता येथील भक्तराज जटायू भजनी मंडळ व ग्रामस्थांनी गावातून दिंडी काढून करण्यात आली. गावातील प्रेमनगर, तेली गल्ली, धांदवड गल्ली, परदेशी गल्ली, शनी मंदिर चौक या परिसरातून दिंडी काढण्यात आली होती. टाळ मृदुंगांच्या तालावर हरिनामाच्या जयघोषात अवघे टाकेद ग्रामस्थ तल्लीन झाले होते. कोकणी फुगडी खेळत तर कोकणी हरिनामाच्या गजरात तल्लीन होऊन टाळ मृदंगाच्या तालावर ठेका धरत नाचत होते. या दिंडीने गाव प्रदक्षिणा सुरुवात होताच महिलांनी रस्त्यावर प्रत्येक दारासमोर रांगोळी काढत ठिकठिकाणी या दिंडीचे स्वागत केले. या दिंडीत महिलांनी ज्ञानेश्वरी पारायण, तुळशी वृंदावन, बालगोपाल यांच्यासह भाविक वारकरी ग्रामस्थ सामील होते. गाव प्रदक्षिणा पूर्ण होताच मारुती मंदिर चौकात या सप्ताहाच्या मुख्य ठिकाणी आल्यानंतर या चौकात दरवर्षीप्रमाणे मोठे रिंगण करण्यात आले. रिंगणात टाकेद येथील महिलेची वेशभूषा परिधान करून आईचा जोगवा मागेन हे मनोरंजक हास्यमय भारूड सादर केले. त्यानंतर सत्वर पावग मला, भवानी आई, खेळू फुगडीबाई, खेळू भवराबाई, नवरा नको ग बाई ही भारूड झाली व टाळ मृदुंगाच्या तालावर हा दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. दिंडी भारूड कार्यक्रमानंतर दहीहंडी कार्यक्रम झाला. यानंतर या भव्य अखंड हरिनाम सप्ताहाची महाप्रसाद महापंगत कैलासवासी तुकाराम नारायण धांदवड, कैलासवासी सीताबाई तुकाराम धांदवड यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत तुकाराम धांदवड, ज्ञानेश्वर तुकाराम धांदवड, युवराज तुकाराम धांदवड यांनी दिली. अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता सोहळ्याप्रसंगी टाकेदसह पाबळेवाडी, घोडेवाडी, शिरेवाडीसह परिसरातील विविध गाव वाड्या वस्त्यांमधून ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी शांताराम भांगे, इगतपुरी.